आमच्या आमच्या पवार साहेबांचा दुटप्पीपणा बघा कोल्हापूरला जातात आणि त्या ठिकाणी सांगतात शाहू महाराजांच्या विरुद्ध तुम्ही उमेदवार उभा केला किती चुकीचा आहे त्यांना तुम्ही त्या ठिकाणी निर्विरोध द्यायला पाहिजे होतं मग हे महाराज नाहीत का हे तुम्हाला का नाही आठवलं जर तुम्हाला तिथे आठवत तर इथे तुम्ही म्हणायला पाहिजे होतं ठीक आहे या ठिकाणी या गादीचा मान आहे छत्रपती उदयन महाराज उभे आहेत मी उमेदवार उभा करणार नाही पण तुम्ही उमेदवार उभा केला आणि तोही असा उमेदवार उभा केला ज्यांनी शौचालयातही पैसे अरे महाराजांच्या विरुद्ध उमेदवार उभा करायचा तर तोळीचा उमेदवार उभा केला पाहिजे होता तुतारीची पिपाणी होणार छत्रपती उदयनराजे तुतारीची पिपाणी केल्याशिवाय थांबत नाही